चांगल्या आनंदात आनंदात सण साजरा करा सगळ्यांनी, मजा करा मजा.
हम्म. पुरणपोळी आपली झाले मस्तपैकी. माहेरी चाललेली आहे. हे म्हाडका देवीचं मंदिर कासाड्यामध्ये. टेन्शन मध्येस मग गपचूप का तू?
हा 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 सुगंध काय ते इथे बघ, इथे म्हणून मी तुला म्हणतो फुलं ठेवायची.
पक्ष्यांचं किलबिलाट एवढं चांगला आहे, माणूस खुश होऊन जातो ना एकदम असं. झोप सगळी उडून जाते.
त्यावर सकाळी उद्यान तेवढी मस्त होते. आता अजून जरा जसं उजेड जाईल ना तर थोडा जरा कमी होईल. आता उठवतात ते एकमेकांना.
काल त्या एका माणसाने शॉर्ट व्हिडिओ बघितला ना, त्यांनी अशीच वेली लावलेली आहे शिराळी वगैरे ना, त्यांनी मला सांगितलं दोरी कशी लावायची. म्हणजे वेल आता बांधलेली आहे ना, एक काठी घेतली एवढी आणि त्या काठीला दोरी लावली आणि काठीची जमीन. गुड मॉर्निंग, शुभप्रभात. तर आज सणाचा दिवस, त्याच्यामुळे सकाळी सकाळीच इथे जेवणाची सुरुवात केलेली आहे मी. गोडाचं मला बनवायचं होतं, तर डाळ भाताचा कुकर इथे अगोदर तयार करून ठेवला आणि एका डिशमध्ये घेतलेली आहे तुरीची डाळ. तुरीची डाळ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली आणि डाळ भाताच्या कुकरमध्येच वरच्या साईडला ठेवली, म्हणजे जास्त आपल्याला ते शिजून द्यायची नव्हती म्हणून वरच्या साईडला डिशमध्ये ठेवलेली आहे. पाणी बघा तुम्ही किती कमी टाकलेलं आहे, म्हणजे एकदम शिजून मॅश नको व्हायला म्हणून पाण्याचं प्रमाण इथे कमी ठेवलेलं आहे. तर एक तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला कुकर करून घ्यायचं आहे. आणि डाळ आहे ना ती जास्त आपल्याला शिजवायची नाही आहे, म्हणजे एकदम कच्ची पण नाही राहिली पाहिजे आणि एकदम शिजून मॅश पण नाही झाली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला डाळ ती शिजवून घ्यायची. तर कुकर गॅसवर ठेवला आणि त्याच्यानंतर वेलची आणि गूळ आहे ना त्याचे तुकडे करून घेतले. म्हणजे गुळाचे बघा हे तुकडे आहेत ते आपल्याला ना चिरायला वगैरे खूप बरे पडतात. आणि हा जो गूळ आहे ना ऑर्गॅनिक आहे, चवीला पण खूप असा भारी लागतो. तर ही सगळी बेसिक जी तयारी आहे ना ती मी करून घेतलेली आहे. तर कुणालचे बाबा फुलं काढतायत जाईची, त्यांना ती फुलं भरपूर आवडतात, त्यांचा सुगंध खूप छान होतो ना फुलांचा. मला म्हणाले मी काढतो आज फुलं, म्हटलं काढा. चाफ्याची काढली का? वरती हात पोचला?
वरती कशाला ते घरच्या तिकडली नाही काढली.
हां हां हां. तर इथे वरच्या साईडला पण आहेत चाफा, पण ते घरटं बांधले ना पक्ष्यांनी, त्याच्यामुळे जास्त आम्ही हालचाल करत नाही तिथे. मी कधीपासनं म्हणते हे दोघंजण आहेत कुठे, अजून आले कसे नाही, आले कसे नाही. ते बघा, हां ती टाकी आहे ना, तिथे दोघंजणं बसलेत कधीपासून. तिकडे थंडावा असतो ना. या चला, भूक लागली ना? हां वाघ्या ये. हा बघा, का आलं बेटा, भूक लागली, भूक लागली? हां चला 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 चला. हां खेळून दमून आले का असे बसतात एक साईड, म्हणजे भूक लागली अशी जास्त करून असे बसतात गपचूप, नाही तर त्यांची मस्ती की नाही चालू असते. चला या चला, जरा गरम आहे ना त्यांचं खाणं म्हणून अजून दिलं नाही आहे. ये बेटा वाघू, ये ये ये. वाघ्याची जी फेवरेट जागा आहे ती बसायची, थंडावा असतो ना, आता गरमी होते ना म्हणून. तर ये चल. आणि हा आमचा जंगली शेरू, हे शेरू चला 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 चला, माझं काम आहे किचनमध्ये. आता कुठं चालला बाहेर? तर ये खायला येतं, चला जेवायला. जेवायचं नाही? जेवायचं ना? हां हा बघा जेवायचं बोललं, आला ना उठून लगेच. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक आणि खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
तुमचं रक्षाबंधन जे आहे खूप छान जाऊ दे सर्वांचं, आनंदाने आणि कशाने,
हर्ष उल्हासाने आणि आनंदाने मजेशीर.
हां नाही छान छान प्रकारे सण तुमचा साजरा होऊ दे. आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल तोपर्यंत रक्षाबंधन होऊन गेलेला असेल, पण तरी पण माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला भरपूर अशा शुभेच्छा. तुम्हाला काय म्हणायचं आहे? कुणाला जेव्हा पण तुम्हाला शुभेच्छा देतील हा.
रक्षा काय
सगळ्यांना म्हटलं शुभेच्छा द्या, तुमच्या बहिणी बघत असतील ना व्हिडिओ.
रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हम्म
गॉड ब्लेस you. लवकर म्हणजे चांगल्या आनंदात आनंदात सण साजरा करा सगळ्यांनी.
हम्म
मजा करा, मजा करा.
आता आमचं काय इथं सण नाही, आता काय
सण नाही इकडे, सण नाही म्हणजे इकडे काय गावी असं काय आपल्याला काय
आम्ही आता काय करू शकत नाही, लांब सगळेजण.
सर्व आप
ठीक आहे, आपण आपल्या पद्धतीने एन्जॉय करायचं. आजचा दिवस आम्ही ठरवलेला आहे, तर तुम्हाला पुढे बघायला मिळेलच काय काय आम्ही करणार आहे ते.
गावी बाहेरच जायचं घरी.
हां बाहेर जायचं आहे आम्हाला.
मिरच्या ना काढणार त्या कसल्या कसल्या झाल्या,
कशाला उगाचच गरज नसताना मिरच्या काढून ठेवायच्या.
लाल झाल्यात काय काय.
आज राहू दे, त्याच्या झाडावरती सुकू दे.
केळी तयार होणार आहेत आठ दहा दिवसात.
रंग चेंज व्हायला लागले ना,
बदलली केळी, पूर्ण बदलली केळी.
एकदम पिवळा रंग यायला लागलाय. चला आंघोळीला पाणी तापलंय, चला पटापट.
अरे जरा उभी राहा, ह्याला पण ते हे होतो ना, रोग येतो तो पण येणार नाही. जरा हाय ना स्प्रे आपल्याकडे
हम्म
मारे
त्या ह्याला मार ना माझ्या ऑल स्पायसेसच्या झाडाला, त्या हिला खरं म्हणजे ह्याला मार, घेवड्याला घेवड्याला डबल टेबल होऊ दे घेवड्याला.
ऑल साईजला काय करू.
तिथे जास्त कीड लागली होती गोगलगायची.
त्याला किती फांद्या फुटल्या फुटल्या बघ, बापरे.
होऊ दे होऊ दे, मला चिंता लागून राहिली त्या झाडाची.
चांगल्या बाजूने पटवले तेव्हा बोलले डॉक्टर पानं काढून घ्यायची ती.
हां,
हा,
वापरायची पानं काढून.
डॉक्टर बोलले पानं काढायची, त्यांना नवीन नवीन पानं नवीन नवीन फुटे परत.
अच्छा, हां हां हां, काढूया आता. चला तर हे असं सकाळचं बघा आमचं काम चालू असतं गार्डनचं, पण आज जास्त असं काही केलं नाही, आज थोडंसं सगळं साईडला केलं आहे. आज म्हटलं आपण सण साजरा करूया.
साजरा करायचा आहे ना, का नाही करायचा आपण? आपण का नाही साजरा करायचा?
हां तेच.
हम्म गाण आहे ना गाण.
सर्वांनी जरा ना वाघ्याकडे वाघ्याकडे बघा सगळ्यांनी, त्याची अवस्था बघा. <laughs> त्याला ना आंघोळ नाही करायची.
थांब रे,
तिकडे बघा आंघोळ चालू आहे ना शेरूची. तर चिखलाने ना माखून आले होते दोघं जण पण, त्याच्यामुळे त्यांना आंघोळ घालतायत.
पळायला बघतो पळायला बघतो आपण.
हां, ते कोणाला जेव्हा दम देतात ना त्याला, त्याच्यामुळे हा बघा इथे घाबरलाय.
काठी दे का, काठी दे.
काय नाही करत बाबा, किती नाटकं आंघोळ करताना ऐकत नाही अजिबात, त्यांना दम द्यावा लागतो. ए फटका देणार एक,
ते शॅम्पू लावा, चला या.
चला पटापट आंघोळ करायची चला. तर देवपूजा बघा माझी करून झालेली आहे आणि आता देवाला राखी बांधते मी. दरवर्षी मी याच पद्धतीने रक्षाबंधन साजरा करते माझा. तर ह्या बघा ह्या देवासाठी राख्या आणलेल्या, चार राख्या मी घेऊन आलेली आहे. तर ह्या दोन आणि अशा ह्या दोन. चला राखी बांधून घेऊया देवाला. हे जे देव आहेत ना तेच माझे भाऊ आहेत. अच्छा, आणि ह्या ज्या दोन राख्या आहेत ना त्या पण ठेवलेल्या आहेत दुसऱ्या भावांसाठी. ह्या बघा. चला अजून गोडाचं बनवायचं बाकी आहे. त्यात ही बघा लाईट गेली, लवकर गेली लाईट आज. आज सोमवार आहे, सोमवारची लाईट बघा जाते ना आमच्याकडे, त्याच्यामुळे लाईट गेलेली आहे. थोडीफार तयारी मगाशी केली होती, आता बघूया. पुरणपोळ्या करते मी पटकन आणि झटपट तुमच्याशी रेसिपी शेअर करते. थोड्याशा वेगळ्या पद्धतीच्या जशा मला जमतात तशा मी तुमच्याशी शेअर करते. चला मग आता थोडीफार तयारी करून घेते. लाईटची वाट बघते, नाहीतर मग जसं जमेल तसं करून घेऊया. छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय पूजा झाल्यानंतर. थोडासा ना उजेड येतोय समोर, आता सूर्यकिरण आलेले आहेत ना, त्याच्यामुळे किचनमध्ये थोडासा उजेड येतोय, त्याच्यामुळे फारसा असं मला वाटत नाही काही जास्त असा फरक पडेल म्हणून. होऊन जाईल आपलं काम. तर कुकर पण बघा आपला थंड झालेला आहे. पटकन ती डाळ वगैरे ना ती बाहेर काढून घेते. ते पुरण असतं ना, म्हणजे सारण पटकन तयार करून घेऊया आपण.
तर लहानपणी गुजराती फॅमिलीकडे मी काम करायची, म्हणजे घरकामसुद्धा मी केलेलं आहे, जेवणाची कामंसुद्धा केलेली आहेत. त्याच्यामुळे बऱ्यापैकी मला गुजराती जेवण वगैरे आहे ते जमतं. तर जैन फॅमिली होती, त्यांच्याकडे मी दोन वेळचं जेवण वगैरे करायला जायची आणि त्यावेळेस तिथे मी ह्या पुरणपोळ्या शिकली होती. तुरीच्या डाळीच्या पुरणपोळ्या करतात जैन फॅमिलीमध्ये, गुजराती फॅमिलीमध्ये म्हणेन मी. त्याच्यामुळे म्हटलं चला आज हीच रेसिपी तुमच्याशी शेअर करते आणि खूप आवडतात मला ह्या पुरणपोळ्या, खूप छान लागतात. आता खूप वर्षानंतर पुरणपोळ्या मी करते आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की कुठेतरी ही रेसिपी तुमच्याशी शेअर करावी. तर तुरीची डाळ बघा उकडून घेतली होती ना कुकरमध्ये लावून, ती थंड करून घेतली अगोदर. कढईमध्ये एक चमचा तूप घातलं आणि त्याच्यानंतर ती उकडलेली डाळ आहे ना ती घातली, गूळ टाकला चवीप्रमाणे, वेलची टाकली आणि गूळ आपलं चांगलं असं विरघळेपर्यंत चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे ते पुरण आहे ना, म्हणजे सारण आहे ना, ते चांगलं असं गोळा होऊन जाईल ना अशा पद्धतीने आपल्याला ते सगळं शिजवून घ्यायचं. एक पाच मिनटं फक्त लागतात आणि छान प्रकारे तो गोळा तयार झाला की म्हणजे आता जे पाणी असतं ना ते सगळं सुकून गेलं का ते सारण आपण खाली उतरवून ठेवायचं, थंड होऊ द्यायचं. आणि त्याच्यानंतर मी ते घेतलेले पीठ मळायला, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाच्या पिठामध्ये चिमूटभर मीठ टाकलं आहे, तेल टाकलेलं आहे एक चमचा आणि जसं आपण पराठ्यांना किंवा चपातीसाठी वगैरे बघा पीठ मळतो ना त्याच पद्धतीने इथे पीठ बघा मळून घेतलेलं आहे. आणि जितकं शक्य होईल तितकं चांगलं असं मळून घ्यायचं, म्हणजे आपली जी पुरणपोळी आहे ती साईडला फाटायला नको म्हणून छान प्रकारे असं मळून घ्यायचं. तर नेहमी बघा आपण चणाच्या डाळीची पुरणपोळी करतो, पण तुम्ही एकदा म्हणजे मी अगदी तुम्हाला खास अशी विनंती करेन की तुरीच्या डाळीच्या पुरणपोळ्या पण तुम्ही एकदा करून बघा, खूप छान प्रकारे तयार होतात. आता ही गुजराती फॅमिलीची रेसिपी आहे त्याच्यामुळे त्याच पद्धतीने तुमच्याशी शेअर करते. आता ह्या पुरणपोळ्या आहेत ना त्या साईजने म्हणजे आकाराने खूप लहान लहान असतात, त्याच्यामुळे बघा जास्त अशा मोठ्या नाही करणार आहे, तरी पण मी थोड्याशा अशा मोठ्या साईजमध्येच केलेल्या आहेत, नाहीतर खूप अशा लहान साईजमध्ये त्यांच्या पुरणपोळ्या असतात. तर एका लहानशी अशी पोळी लाटून घेतली, त्यात हे पुरण आहे ना थंड झालेलं ते भरलं आणि व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आणि आपल्याला जसा आकार पाहिजे लहान मोठा त्या आकारामध्ये इथे लाटून घेतलेलं आहे. पुरणाचं प्रमाण इथे जास्त ठेवायचं, म्हणजे भरपूर असं पुरण भरतात, त्याच्यामुळे जास्त प्रमाणामध्ये पुरण बघा इथे टाकलेलं आहे. छान प्रकारे बघा लाटून पण झालेले आहे, कुठेच अशी फाटलेली वगैरे नाही आहे. आणि मग इथे तवा पण गॅसवरती गरम करत ठेवला होता आणि छान अशी परतून घ्यायची. आणि शेकताना इथे मी घीचा वापर केलेला आहे, एक दोन ते तीन चमचे, म्हणजे भरपूर असं घी टाकायचं आणि व्यवस्थित अशी काय म्हणेन मी अशी काय त्याला म्हणतात गुलाबी रंगावर छान अशी परतून घ्यायची, शेकून घ्यायची आणि ते छान प्रकारे तयार झाली आपली पुरणपोळी. पुरणपोळी आपली झाले मस्तपैकी, छान सुगंध सुटलाय ना.
हम्म.
<laughs> चला सारखं ते लाईटीकडेच जाते ना नजर.
पंखा लाव्या असं मला वाटतं की पंखा लाव्या.
चला, हां गरमी पण होते ना. तर माझ्या देवाचा नैवेद्य काढला, म्हणजे गोड देवाला काय तर पुरणपोळी आहे आज. एक मिनिट मी जरा पाया वगैरे पडून घेते. हां, चला माझ्या स्वामींना रक्षाबंधनाचा नैवेद्य पण दाखवून झालेला आहे. आता घरातली बाकीची जी कामं आहेत ती पटापट ना करून घेते. तर चला मग आता निघाले मी, बाहेर जाते, म्हणजेच माहेरी चाललेली आहे. एक दोन तीन ठिकाणी जायचं आहे. ते बघा कुणालचे बाबा, पटकन यायचं आहे. आता वाजले तर काहीतरी अकरा वाजलेत, कारण घरातलं थोडंसं काम बाकी आहे. आणि हे बघा हे डब्यामध्ये ना दोन तीन पुरणपोळ्या पण घेतलेल्या आहेत. जरा ठेव ना तिकडे, ऐकलं का? तर इथे आम्ही निघालो, मला वाटतं काहीतरी अकराच्या दरम्यान घरातून निघालो. कुठे जायचं काय जायचं काहीच ठरवलेलं नव्हतं, म्हणजे घराबाहेर पडायचं इतकं मात्र ठरवलं होतं. पण कुठेतरी देवाच्या ठिकाणी आपण जायचं, म्हणजे मंदिरात वगैरे आपण जाऊया असं कुणालच्या बाबा म्हणत होते. आणि मग म्हटलं चला तसंच करूया. घराबाहेर पडलो, त्याच्यानंतर तळ्यामध्ये गेलो. अगोदर तळ्यामध्ये आमची ना एखाद दोन कामं होती ती केली. आणि मग कुणालचे बाबा म्हणाले की आपण जाऊया कासारड्याला, म्हणजे तळ्यापासूनच एक जवळच एक पाच मिनिटावरती कासारडे आहे. गुरं बघा, गुरं बघा हळू ना. ए गुरं बघा कशी मारामारी करतात का काय? नाही
तू वरटते तिकडे गुरं, मी तुला गाडीच्या इथे आलो.
नाही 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 नाही.
हा हा हा.
तर आम्ही की नाही इथे म्हाडका देवीचं मंदिर आहे तिकडे आम्ही चाललोय आता. गुरं बघा कशी लाईनीत लागलेली आहेत. तर एक ते काका होते, त्यांना विचारला ॲड्रेस, आम्हाला ॲड्रेस माहीत नाही ना त्याच्यामुळे. ही बघा गुरं, <laughs> त्या काकांचीच गुरं आहे ती. कासारड्याला आहे ना, कासारड्यालाच आहे ते म्हाडका देवीचं मंदिर.
हम्म कासारडा लोक घे जाणार आज सोमवार आहे ना, लोक जातात.
हां मंदिर आहेत आहेत
टाकू का राईटला?
पार्किंग का बरं. तर हे बघा हे म्हाडका देवीचं मंदिर कासारड्यामध्ये. आणि आज सोमवार आहे ना त्याच्यामुळे गर्दीसुद्धा आहे मंदिरामध्ये.
देवीचा वार आहे.
हां चला आतमध्ये जाऊया.
तर ध्यानी मनी नसताना पण आपल्यावर बघा एखादी कृपा होते ना, तसंच आज झालं होतं. आमचं काहीच ठरलेलं नसताना असं अचानक आमचं म्हाडकादेवी मंदिरात जाणं ठरलं वाटेतच आणि इतकं सुंदर आम्हाला वाटलं ते मंदिर. दर्शन इतकं छान झालं, आजूबाजूचा परिसर इतका छान आहे. देवीची मूर्ती बघितली आणि एक क्षण असं आला की म्हणजे काही सुचतच नव्हतं मला. मी अशी स्तब्ध तिथं उभे होते देवीच्या मूर्तीकडे बघत, इतकं मस्त वाटलं जाऊन तिथे. मी कुणालच्या बाबांचे खूप असे आभार मानले की त्यांना, म्हणजे खूप असे म्हणाले मी त्यांना, खूप चांगलं झालं तुम्ही मला इथे घेऊन आलात ते. तर अशा बघा गोष्टी होतात. तर दर्शन घेतलं आम्ही आणि मंदिराच्या बाहेरच इथे छोटे छोटे ना स्टॉल असतात ना, ते असे लागले होते. म्हणजे नारळ बघा असतात ना, ओटी, हार वगैरे, खाण्यापिण्याचे पदार्थ असं होतं. आणि प्रसाद म्हणून इथे ना आज केळी, चिवडा आणि नारळाचे तुकडे असतात ना, ते सगळं असं ठेवलं होतं, म्हणजे सर्व भाविकांसाठी. लहान मुलांसाठी इथे खेळणी वगैरे पण विकायला होती. आणि आज रक्षाबंधन त्याच्यामुळे काही काही स्टॉलवरती अशा राख्या वगैरे पण बघा विकायला होत्या. खाण्यापिण्याचे पदार्थ असतात ना, ते सुद्धा इथे विकायला होते. खूप अशी लहान छोटी छोटी मुलंसुद्धा त्या खेळण्यांच्या भोवती अवतीभोवती अशी खेळत होती. छान वाटत होतं बघायला मला, खूप मला आवडलं इथे येऊन. माणसं येतच चाललेत ना,
हम्म आता दिवस आहे.
श्रावण सोमवार ना, म्हणून ते गजबज आहे. अरे बाबुड्या, अरे बाबुड्या, एकटाच आलास?
रस्त्यात आहे.
टेन्शन मध्ये बिचारा, टेन्शन मध्ये आहे, खूप टेन्शन मध्ये आहेस.
अरे
मग गपचूप का तू हसत का नाही?
हा आता कसा आता कसा असला नाव काय तुझं?
<laughs> मी म्हटलं टेन्शन मध्ये.
ओम. अरे वा, शाळेतून आलास का क्लासहून आला?
एवढा घाबरलेला काय आहेस?
तू देवगडला होतो? बॅग बी घेऊन देवगडला ना, पाया पडायला ना.
ती बघ त्याची मम्मी.
दर्शन करून जरा निघालो आपण आता.
<laughs> तर दर्शन आमचं करून झालं आणि आम्ही आता निघालो. आता कुठं जायचंय कुणालच्या बाबा?
बघूया आता पुढे पावलं पण बघूया पुढे पावलं वळतील तसं जायचं आता.
कणकवलीला जायचं बोलतोय, तिकडे आम्ही आता निघालोय. मग अजून काही नक्की नाही केलं, पण विचार चालू आहे की कणकवलीला जायचं.
चल.
कलमटला ना?
हम्म
हां चला. आज थोडेसे नाराज आहेत कुणालचे बाबा जरा, नाही ना त्यांचा चेहरा थोडासा उतरल्यासारखा आहे, त्याच्यामुळे मग घराबाहेर पडलो आम्ही.
नाराज काय. हम्म
असं होतं ना सणावाराचं असं की त्यांचा चेहरा असा उतरलेला असतो, जवळ कोण माणसं नाही ना त्याच्यामुळे.
चला, त्या काय दोन्ही गाड्या समोरासमोर उभ्या आहेत ना,
चला निघूया. <laughs> हां गाड्या तिकडे आहेत, पण मंदिर ना खूप सुंदर आहे. तुम्ही जर का ह्या साईडला आलात ना तर नक्की भेट द्या मंदिराला. आता खूप लांबून लांबून माणसं इथे आलेली आहेत, अगदी देवगडपासनं आलेले आहेत पाया पडायला माणसं इथे.
मस्त देवी. हम्म
मंदिर पण खूप सुंदर आहे इकडचं.
छान आहे. पुन्हा आता इकडे आमच्या फेऱ्या आता होणार आहेत. जिथे आम्हाला आवडतं ना तिथे आमचं जाणं येणं मग चालू राहतं. तर हे पहिल्यांदा तुमच्याशी शेअर केलेलं आहे मी. आम्ही सुद्धा म्हणजे फर्स्ट टाइमच आलेलो आहेत, आम्हाला पण माहीत नाही इकडचं.
तुमची गाडी आली होती.
आणि आजूबाजूचा परिसर आहे ना तो पण इतका सुंदर आहे ना, खूप छान आहे, असं मस्त परिसर आहे आजूबाजूचा.
बघ, गाड्या बघ, बघ गाड्या.
तर मंदिराच्या बाहेरचा परिसर म्हणजे आजूबाजूचा परिसर आहे ना तो तुम्हाला मी थोडाफार दाखवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे दोन्ही साईडला असं जंगल आहे, हिरवंगार सगळं झालेलं आहे आणि मध्येच हा असा छोटासा रस्ता, म्हणजे इतकं छान वाटत होतं ना, असं वेगळंच वाटत होतं. वळणा वळणाचा छान असा रस्ता आहे आणि अशी कौलारू घरं गावातली लाल मातीची, इतकं सुंदर वाटत होतं बघायला. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगेन, तुम्ही जर का ह्या साईडला आलात तळ्यामध्ये आणि कासार्ड्याला तुम्ही आवर्जून भेट द्या. या म्हाडका देवीच्या मंदिरात जरूर जाऊन तुम्ही दर्शन घ्या सगळ्यांनी. तर तिथून आम्ही निघालो आणि मग कुणालचे बाबा म्हणाले की आपण कणकवलीला जाऊया. तर कणकवलीच्या आधी कलमठ म्हणून गाव येतं, तिथे shree swami samrtha यांचं मठ आहे. तर तिथे आम्ही गेलो आणि ह्याच्या आधीसुद्धा मला वाटतं का एकदा का दोनदा मी तुम्हाला हे जे कलमठमध्ये shree swami samrtha यांचं मठ आहे ना यांचं दर्शन दिलेलं आहे. तर आज पण असं खूप इच्छा होती जायची, त्याच्यामुळे तिथे पण आम्ही गेलो. एक दहा ते पंधरा मिनटं बसलो शांतपणे, देवाचं दर्शन घेतलं आणि मग तिथून आम्ही निघालो घरी यायला. खूप सुंदर मंदिर आहे. तुम्ही पण जर का ह्या साईडला कधी आलात कणकवली साईडला तर कणकवलीच्या आधीच कलमठ म्हणून असं गाव येतं, तिथं रस्त्यामध्ये कसं बोर्ड लावलेलं असतं, एक दोन मिनटातच तिथे आहे स्वामींचं मठ, तर जाऊन तुम्ही जरूर दर्शन घ्या. एक गोष्ट तुमच्याशी शेअर करावीशी वाटते अगदी मनापासून. आज जो मी अनुभव घेतला त्याच्यावर सांगते की देवापेक्षा आपल्या जवळचं कोणी नाही, हेच नातं खरं आहे. आणि आता संध्याकाळचे सहा सव्वा सहा झालेले आहेत. दुपारी आम्ही काहीतरी दोन अडीचच्या दरम्यान घरी आलो आणि त्याच्यानंतर घरातलं उरलेलं काम म्हणजे की नाही कपडे वगैरे बाकी होते धुवायचे, त्या आल्यानंतर आता संध्याकाळी केलं. लाईटसुद्धा नव्हती आमच्याकडे, लाईट आता मगाशी आली काहीतरी मला वाटतं साडेचारच्या दरम्यान लाईट आली. त्याच्यानंतर मग सगळं पटापट काम करून घेतलं मी. आणि आता रात्रीच्या जेवणाची तयारी आता लवकरच करून घेते. म्हटलं म्हणजे जरा भूक लागली आता आम्हाला, त्याच्यामुळे म्हणजे पटापट जेवण करून घेते. पुरणपोळ्या सकाळी ज्या केल्या होत्या ना त्या सगळ्या संपल्या, खूप छान झाल्या होत्या पुरणपोळ्या. जास्त नव्हत्या केलेल्या, मला वाटतं काहीतरी दहाच पुरणपोळ्या झाल्या, पण खूप मस्त झाल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय तर पुरणपोळ्या बघा मी डब्यामध्ये भरून नेल्या होत्या, तुम्हाला मी दाखवल्या त्या. म्हणजे असं काही विचार नव्हता की काय करायचं, मी तर सगळा ते घेऊन जाते, म्हणजे कोणाला म्हणजे गाय वगैरे रस्त्यात दिसली तर आपण देऊ शकतो, काय पण असेल ते. पण काय झालं, आम्ही मंदिरात गेलो ना तर काय मला माहीत नाही, पण असं माझ्या मनात आलं की आपण देवीच्या इथे तो नैवेद्य म्हणून ठेवा, आणि मग तसं मग केलं आम्ही देवीच्या इथे मंदिरात त्या पुरणपोळ्या नैवेद्य म्हणून ठेवल्या मग असं. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. बाय बाय सर्वांना.